आहे. या ठिकाणी जे आहेत यामध्ये जे आपले पोलीसमध्ये लागलेले आहेत हे सगळे सगळे एनसीसी जागा असतील, चार किंवा पाच दहा जागा असतील, तर सरासरी एका जागेच्या हिशोबाने पकडा तुम्ही की एका जागेसाठी एक हजार लोक असतात. म्हणजे तुम्हाला नऊ नऊ नऊशे नव्याण्णव लोकांपेक्षा काहीतरी वेगळं करावं लागते, तेव्हा कुठं तुम्हाला ती जागा मिळते. आणि जेव्हा तुम्ही जवळपास ट्वेल्थ पास कराल, सरासरी मला तरी हे प्रमाणासारखे ते पाचवी पासून दहावी पर्यंत माझ्यासमोर मोठे झालेले आहेत. एनसीसी कॅडेट असताना बटालियनमध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट आलेला आहे, एम एफ सी मध्ये कॉन्टॅक्ट आलेला आहे. म्हणजे त्यांची जी नाळ जुळलेली होती आपण
आणि मी या शाळेत शिकलो आणि माझी दहावी दोन हजार पंधराला मी इथूनच पास आउट झालो. माझ्या जीवनाचा टर्निंग पॉईंट असा की मी महात्मा फुले ॲडमिशन घेतल्यानंतर एन सी सीमध्ये ॲडमिशन केली. पहिले मी बी एस सीला ॲडमिशन केली, त्याच्यानंतर मला असं वाटलं का एन सी सीसाठी ॲडमिशन घ्यायसाठी महात्मा फुले पहिले बी एसाठी ॲडमिशन पाहिजे. एन सी सीचे प्रॅक् एन सी सीचे जेव्हा क्लास अटेंड करायला लागते तेव्हा बी एस सीचे पण प्रॅक्टिकल जाते का आपण किती चेंज झाला बा, आपल्या किती फरक पडला आहे. एन सी सीचे फायदे तर तुम्हाला माहीतच आहे. कोणाला असा व्यक्ती आहे तुमचा कॅडेट आहे का ज्यांना असं माहीत नाही की एन सी सीबद्दल फायदा काय आहे बा, असं कोणी आहे का? कोणी असं आहे का कोणाला माहीत नाही एन सी सीबद्दल काय फायदा असते? लोक काय आहे समोरच्या जीवनात ट्रेनिंग करताना आता आम्हाला एवढं ट्रेनिंग असं सहजगत्याच आम्ही काढून टाकू, कारण की आम्ही तीन वर्ष चांगलीच मेहनत घेतली आहे एन सी सीमध्ये. बटालियनमध्ये दोन दोन कॅम्प, नॅशनल कॅम्प केलेला आहे. तिथं चांगलं चार वाजतापासून उठणं असते.
बट असं वाटते की जो आजूबाजूला कोणी फटकत नव्हते पैसे बॅग, तर आजूबाजूला येऊन म्हणते पाण्याची एक बॉटल मागतो की एक घोट पिऊ द्या तर दहा बॉटल घेऊन येऊन जाते माझ्या बाटलीतलं प्या. म्हणजे मला जाणवत नाही की आपल्या आजूबाजूला कोणी आहे नाही म्हणून. एक दिवस जर सकाळी झालं तर पाचवीचं लेकरू म्हणून झालं का आमच्या.
म्हणायचं झालं तर मी दहावी फेलर आहे, दहावी फेल आहे मी खरोखर सर, मी दहावी फेल आहे. खरं सांगायचं म्हणजे जीवनाचं वळण म्हणजे अकरावीमध्ये माझ्या जीवनामध्ये एक टर्निंग पॉईंट घडला की तिथं जागृत शाळेसमोर एक झगडा झाला, म्हणजे दुसरा कोणाचा झगडा झाला आणि त्याच्यामध्ये माझं नाव टाकलं गेलं आणि माझ्यावर आरोप लागला की तू कोणाच्या तरी छातीवर फरची मारलेली आहे, हा आरोप लागला. त्याच्यानंतर तेव्हा प्रिन्सिपल सर गणोरकर सर होते, तेव्हा सरांनी माझं त्यापासून तुम्ही हे ठरवा की आपल्याला जायचं आहे, नाहीतर नंतर कसं होते आपल्याला इव्हेंटच माहीत नसते ना, आपण भाजी मारायला चाललो, कोणी विचारत नाही काय तुम्हाला तुम्ही.
कुठल्या शाळेत होती, मी दोन तीन शाळेत आतापर्यंत शिकलो आहे, पण हे फक्त जागृत शाळेत पाहायला भेटते का ज्यावेळेस कुठलाही अनोळखी व्यक्ती असो, ओळखीचा असो, की मला फक्त ऑनलाईन कॅमेरे दिसतात सी सी टी व्ही. आपल्या तालुक्यात कुठे पण जा, जागृत शाळेचं नाव एका वेगळे म्हणून घेतलं जातं. ठीक आहे. एक मी मला सातवीपर्यंत यन आणि यम मधला फरक नाही समजला. ते दुसऱ्याच भरती सक्सेस झाले, पण त्यांचा खूप मोठा संघर्ष आहे. मला वयाच्या सोळाव्या वर्षी माझ्यावर खोट्या गुन्ह्या खोट्या गुन्ह्यासाठी माझ्यावर केस लागली होती. इथं आलो पाहायला पोरीसाठी पण बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे. आपण आपल्या बळावर उभं व्हायचं, उद्या चालून म्हटलं नाही पाहिजे कोणी, नाही का? आपण आपल्या बळावर उभं व्हायचं.
का आमचा पहिला पिरियड घेऊन झाले काय झालं तुम्हाला? हे हे प्रसंग आठवते, कारण की माझं रिअल इन्स्पिरेशन काय आहे? हे वाले सुट्टी घ्यायचं मन नाही करत तो दुसऱ्याचे बोलणे खायला बाबा लहान लहान लेकरायचे यायचे बोलणे आहे, यायचं म्हणून.